खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी सोलार एनर्जी. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस, अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन.
पिंपळगाव बसवंत येथील बेनमळा वणी रोड, पिंपळगाव बसवंत परिसरात सोमवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास सुरेश भोळे या व्यक्तीकडे संशयित आरोपी योगेश शेवरे, समाधान सोनवणे, अंकुश कराटे उर्फ लंगड्या, सुनील खराटे या चौघांनी मोबाईल मागितला. परंतु वरील इसमानं अर्थातच सुरेश भोळे यानं मोबाईल देण्यास नकार दिल्यानं त्याचा राग येऊन सुरेश भोळे याला लाकडी दांडक्यानं आणि विटांनी मारहाण करून त्याचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत पिंपळगाव पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, एपीआय जाधव, एपीआय कोल्हे, एपीआय वाघ यांनी तात्काळ तपास चक्र फिरवली असता पोलीस नाईक प्रकाश रिकामे, पोलीस कॉन्स्टेबल विकास वाळुंज, योगेश हेंबाडे, दीपक निकुंभ यांच्या पथकानं संशयित आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन अटक केली. यातील एक आरोपी फरार असून याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. तर पुढील तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत. Baswant N H three digital, Pimpalgaon.